नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चेचा विषय घेऊन आलोय म्हणजे दहिवडी, दहिवडी माण खटाव, तसंच सातारा जिल्ह्यातले जे लय भारी चॅनल आहे, लय भारी चॅनलचे पत्रकार तुषार खरात यांना पोलिसांनी ॲट्रॉसिटी, खंडणी, विनयभंग अशा विविध गुन्ह्याखाली अटक केली. तसंच ॲट्रॉसिटी, खंडणी, विनयभंग या ज्या केसेस आहेत, हे जे गुन्हे आहेत, हे गुन्हे पत्रकार तसंच सामाजिक कार्यकर्ते यांचं खच्चीकरण करण्यासाठी वापरला जातोय का? तसंच गाव पातळीवर जे राजकारण सुरू आहे त्या गाव पातळीच्या राजकारणामध्ये समोरच्या पार्टीचं खच्चीकरण करण्यासाठी वापरला जातोय का? म्हणजे ॲट्रॉसिटी, खंडणी, विनयभंग अशा ज्या केसेस आहेत हे गुन्हे चिल्लर झालेत का? म्हणजे एखाद्या पत्रकाराने जर बातम्या टाकल्या कोणाच्या विरोधात तर त्याच्यावरती खंडणीसारखा म्हणजे पैसे मागितलेलाचा आरोप लगेच करायचा किंवा ॲट्रॉसिटी दाखल करायची किंवा विनयभंग दाखल करायचा. म्हणजे पत्रकार असो, सामाजिक कार्यकर्ता असो किंवा राजकारणातला काय विषय असो, म्हणजे राजकारणातलं तसंच पत्रकारितेतलं तसंच इतर क्षेत्रातलं काय दाबण्यासाठी या केसेसचा उपयोग होतोय का? म्हणजे ह्या ज्या केसेस आहेत ह्या चिल्लर झाल्यात का? हाच विषय आज चर्चेला घेऊन आलेलो आहे. तर सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, गेला महिनाभर म्हणजे हे प्रकरण सदर 2016 सालचं आहे. 2016 साली आमदार जयकुमार गोरे यांनी एका महिलेला म्हणजे जे सरसेनापती शिवाजी महाराजांच्या काळात जे सरसेनापती हंबीरराव मोहिते पाटील होते, मोहिते होते, एक घराणं होतं, ते सरसेनापती होते शिवाजी महाराजांच्या ह्याच्यात, त्यांच्या घराण्यातली एक स्त्री, या स्त्रीच्या विनयभंगा प्रकरणी जयकुमार गोरे यांना 10 दिवस जेलमध्ये राहावं लागलं होतं आमदार असताना. आता तोच विषय 2016चा जे भोंगळे फोटो पाठवले होते जयकुमार गोरे यांनी, हा विषय त्यांच्या मानकुटीवरचा काय उतरता उतरना. एकंदरीत ह्या प्रकरणाने नवनवीन अशी वळणं घेतलेली आहे. त्यातच आता जयकुमार गोरे हे कॅबिनेट मंत्री झालेले आहेत, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यामुळं तर हा विषय अजून जास्त निघालेला आहे. त्यातच लय भारी या चॅनलचे संपादक तुषार खरात यांनी जवळपास 87 व्हिडिओ हे जयकुमार गोरे यांच्या प्रत्येक कारनाम्यावरती बनवलेले आहेत.
सदर महिलेने देखील जयकुमार गोरे यांच्या विरोधात केस दाखल केली होती. सदर प्रकरण हे कोर्टामध्ये गेलं. कोर्टामध्ये गेल्यानंतर मात्र त्या ठिकाणी त्या महिलेला हात जोडून माफी मागितली महिलेची जयकुमार गोरेंनी, अशी ती महिला सांगते. आणि माफी मागितल्यानंतर मात्र म्हणजे 2016चं 17मध्ये कोर्टात गेलेलं प्रकरण 2019 मध्ये तडजोडी पोटी मिटलं. म्हणजे जयकुमार गोरे यांनी त्या महिलेला माफीनामा लिहून दिला, मी किंवा माझे कार्यकर्ते तुम्हाला छळणार नाही, त्रास देणार नाही, असा माफीनामा त्या महिलेनं टीव्ही समोर देखील दाखवलेला आहे. 2019 मध्ये हा माफीनामा झाला, सगळं झाला, तरी देखील पुन्हा बघा हे प्रकरण थांबता थांबेना. त्या महिलेची पुन्हा व्हॉट्सअपद्वारे, फेसबुकद्वारे बदनामी होत चालली, म्हणजे बदनामीच होती. त्यामुळे पुन्हा अजून ते प्रकरण पुन्हा अजून बाहेर निघलं. म्हणजे सदर प्रकरण बघा दबता दबेना. मग आता जयकुमार गोरे यांना असं वाटलं की आता बाबा आपली काय खैर नाही, म्हणजे हे प्रकरण मानकोटीवरनं उतारता उतरना, त्यामुळं प्रथमतः कुणाला लटकवायचं, तर ह्याच्या ज्या बातम्या करणारे पत्रकार आहेत, बघा पत्रकारांना कसं अडकवलं जातं. तुषार खरात यांच्यावरती वडूज पोलीस स्टेशन, म्हणजे सातारा जिल्ह्यातलं Vaduj police station, Dahiwadi police station, Mhaswad police station असेल, परत तलभीड पोलीस स्टेशन, सोलापूर. आता सोलापूरमध्ये तर पालकमंत्रीच आहे जयकुमार गोरे, त्याच्यामुळे सोलापूर पोलीस स्टेशन, अशा 5 पोलीस स्टेशनमध्ये विविध कलमा अन्वये जयकुमार गोरे यांच्यावरती ॲट्रॉसिटी, खंडणी, विनयभंग अशा प्रकारचे गुन्हे दाखल केले. आता एवढे गुन्हे दाखल केले म्हटल्यावरती बिचारा आता सुटणं कठीण झाले. अटक झाली मध्ये, आता तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, परंतु सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट आहे, अशा कोर्टांनी देखील असे जे खोट्या केसेस दाखल होत आहेत याच्यावरती देखील काहीतरी ठोस उपाय शोधला पाहिजे. म्हणजे बघा, इंदापूर तालुक्यातला एक पत्रकार अतुल सोनकांबळे म्हणून होते, त्यांनी वाळूबाबत अनेक बातम्या केल्या की बेकायदेशीर जी वाळू भीमा नदीतून उपसा होतोय, ही वाळू रात्रभर उपसली जाते आणि रातोरात ती पोचवली जाते. म्हणजे करोडो रुपयांचा भ्रष्टाचार या वाळूमध्ये, म्हणजे तहसीलदार म्हणजे प्रशासन असेल, जसं पोलीस प्रशासन आहे तसे महसूल प्रशासन आहे, या सगळ्यांच्या संगनमताने सुरू अशा अनेक बातम्या केल्या अतुल सोनकांबळे यांनी. तर त्या अतुल सोनकांबळेवरती खंडणीचा गुन्हा दाखल करून महिनाभर जेलमध्ये पाठवलं. म्हणजे या ज्या सगळ्या कारवाया होतात या सगळ्या आकसापोटी होतात.
तसंच इतर पत्रकार देखील, इंदापूरमधले देखील अनेक पत्रकार आहेत जे या प्रशासकीय व्यवस्थेला बळी पडले. जसं जाधव म्हणून एक पत्रकार होते, तानाजी करचे म्हणून होते, असे अनेक पत्रकार आहेत, अनेक तालुक्यात आहेत की त्यांच्यावरती गुन्हे दाखल केले जातात. म्हणजे तुम्ही जर विरोधात काही लिहिलं किंवा विरोधात बातमी केली की तुमच्यावरती खंडणीसारखा खोटा गुन्हा दाखल झाला रे झाला. म्हणजे खंडणी, ॲट्रॉसिटी, विनयभंग हे आपण चॉकलेट वगैरे कसं दुकानात जातो, 1 रुपयाला चॉकलेट आणतो, फोडतो, खातो, चौक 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 खाऊन टाकतो. म्हणजे अशा पद्धतीने ह्या केसेस झाल्यात. म्हणजे ॲट्रॉसिटी, खंडणी, विनयभंग म्हणजे चिल्लर केसेस झाल्यात, एकदम चिल्लर, म्हणजे एकदम चिंगळ्यातली चिंगळी केस. काय ना रे ॲट्रॉसिटी बारकी केस आहे, टाकून दिलं की कोणतरी येतंय, अर्ज देतंय, मला त्यांनी खंडणी मागितली म्हणजे पैसे मागितले, त्याची शहानिशा केली जात नाही, त्या प्रकरणावरती चौकशी केली जात नाही, काय नाही, अशाच केसेस दाखल केल्या जातात. आणि असंच लोकांना बळीचा बकरा बनवून त्यांना महिना महिना 2-2 महिने जेलमध्ये ठेवलं जातं आणि जेलमध्ये पुन्हा त्यांना टॉर्चर केलं जातं, उघडं झोपवलं जातं, मारहाण केली जाते, पुन्हा दमदाटी दिली जाते. परत जर तू आता पत्रकारिता केली, पुन्हा जर तू काय करायला लागला तर तुला आता सोडणार नाही. परत त्या व्यक्तीला अजून तडीपारीची नोटीस येते किंवा LCBचं पत्र येतं, LCB समोर हजर राहा म्हणजे 110 ईग करून तुम्हाला जेलात टाकलं जाईल. <clears throat> मी 2009-10च्या दरम्यान इंदापूर पोलीस स्टेशनच्या विरोधात याच 110 ईग बाबत हायकोर्टामध्ये जनहित याचिका दाखल केली होती. बघा, त्या काळात अण्णासाहेब बंडगर PI होते. इंदापूर पोलीस स्टेशनला जे काही गुन्हे घडले होते त्या गुन्ह्यांमध्ये मोठा एखादा असला म्हणजे श्रीमंत असला, त्यांनी पैसे दिले की त्याच्यावरती 110 ईग अजिबात दाखल नाही. एखादा गरीब असेल, पैसे नाही देऊ शकत, त्याच्यावर 110 ईग. म्हणजे RR Patil ज्यावेळेस गृहमंत्री होते त्या काळात 110 ईग RR पाटलांनी आदेश काढले होते की गुन्हेगारांना जास्तीत जास्त प्रमाणात जेलमध्ये ठेवण्यासाठी 110 ईगचा वापर करा. परंतु त्या 110 ईगचा गैरवापर व्हायला लागला, पैशासाठी त्याचा वापर व्हायला लागला. पैसे दिले 110 ईग नाही, पैसे नाही दिले 110 ईग, म्हणून हायकोर्टामध्ये रिट दाखल केली होती. आणि तेव्हापासून 110 ईग ही कमी प्रमाणात झाली. म्हणजे एखादा जर म्हणजे गुन्हेगार मोठा गुन्हेगार असेल, सराईत असेल, गंभीर गुन्हे असतील तरच त्या व्यक्तीवरती 110 ईग करता येते, असं हायकोर्टाने देखील मत नोंदवलेलं आहे. म्हणजे असं असताना देखील म्हणजे एखाद्या व्यक्तीचं खच्चीकरण, बघा सामाजिक कार्यकर्ता असेल त्याला देखील असंच केलं जातं. एखादा जर सामाजिक कार्यकर्ता चांगलं काम करत असेल तर मात्र तो राजकारण्यांच्या हाताशी लागत नसेल तर त्याला गुंतवायचं म्हटलं की ॲट्रॉसिटीचा वापर किंवा खंडणीचा वापर. खंडणी तर नॉर्मलच झालंय, कोणी गेलं की मला त्यांनी पैसे मागितले, दे अर्ज कर दाखल, दे अर्ज कर दाखल, म्हणजे त्याची कसलीही चौकशी केली जात नाही. परंतु ज्याच्यावरती खंडणीचे गुन्हे दाखल होतात किंवा इतर गुन्हे होतात तो व्यक्ती जर हायकोर्टामध्ये गेला, हायकोर्टामध्ये जर आपल्यावर झालेला अन्याय जर तिथं मांडला, हायकोर्टाला अधिकार आहे की ज्यांनी दाखल केली केस त्याच्यावर देखील गुन्हा दाखल करणे आणि ज्या पोलीस स्टेशनचा इन्चार्ज असेल तिथला त्यानं जर हे खोटं केलं असेल तर त्याच्या नोकरीवरती म्हणजे त्याला सेवेतून बडतर्फ करण्याचा अधिकार देखील हायकोर्टाला, सुप्रीम कोर्टाला आहे. त्याच्यामुळं लोकांनी तिथपर्यंत देखील गेलं पाहिजे. तुम्ही हायकोर्टात, सुप्रीम कोर्टात जोपर्यंत जात नाही तोपर्यंत न्याय मिळणं कठीण आहे. म्हणजे बघा, जयकुमार गोरेंचं प्रकरण आता हे कुठलं कुठल्या वळणावरती जाऊन ठेपलं. ज्या महिलेने जयकुमार गोरेंवरती आरोप केले, जेलमध्ये टाकलं, आता त्या महिलेलाच पुन्हा खंडणीच्या केसमध्ये पकडलं. आता एखादी गोष्ट बघा, हे प्रकरण जर असं एकदम चव्हाट्यावर आलं असेल तर कोण पैसे मागणार आहे? आता जयकुमार गोरेंचं असं मत आहे की त्या महिलेने सदर प्रकरण मिटवण्यासाठी 3 कोटीची खंडणी मागितली आणि त्याचे 1 कोटी रुपये त्या बाईच्या घरी पोहोचवले आणि तिला अटक करण्यात आली. म्हणजे जे अटक करायला गेले तेच पैसे घेऊन गेले का? असं पण असू शकतंय की नेली बॅग, ठेवली बॅग, धरले, आणलं धरून सगळ्यांना, त्याला काय पुरावा नाही. पोलीसच जाणार, पोलीसच येणार, पोलीसच धरून आणणार, पोलीसच सगळं करणार का? तर हे मंत्री महोदयांच्या आदेशाने सगळं करावं लागतंय. त्यांचं नाही ऐकलं तर बदली होईन, आपण बडतर्फ होईन, आपण जे कमावलेल्या प्रॉपर्टी आहे त्याच्यात चौकशी लागन. या अशा कारणांमुळे अशा गोष्टी घडू लागतात. आता काल तर पुन्हा नवीन एक ह्याच्यामध्ये आलं. काल असं आलं की आता सुप्रिया सुळे आणि रोहित पवार यांनीच हे सगळं प्रकरण घडवलं असं देवेंद्र भाऊंनी विधान भवनामध्ये सांगितलंय. म्हणजे या प्रकरणाची गुंतागुंत एवढी वाढत चालली की भयानशी वाढत चालली. आज तुम्ही एखाद्या आमदाराचं, एखाद्या खासदाराचं, एखाद्या मोठ्या अधिकाऱ्याचं जर भ्रष्टाचार असेल, त्याचे चुकीच्या बाबी जर तुम्ही निदर्शनास आणण्यासाठी प्रयत्न केला तर मात्र तुमच्यावरती तातडीनं लगेच कारवाई केली जाते. हे प्रकरण दाबण्यासाठी अगोदर सांगितलं जातं हे बंद करा, नाही बंद केलं तर तुमच्यावरती खोट्या केसेस दाखल करून तुम्हाला जेलात घातलं जातं आणि तिथंही टॉर्चर केलं जातं. अशा पद्धतीची आता महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये सुरुवात झालेली आहे.
सर्वसामान्य किंवा लोकांनी सामाजिक कामं किंवा पत्रकारिता करायची कशी? अशा ज्या चिल्लर चाल्लर केसेस जर लोकांवरती टाकायच्या, महिना महिना आतमध्ये त्यांना ठेवून द्यायचं, आतमध्ये बसवायचं. म्हणजे एखाद्याचं चुकीचं जर बाहेर काढायचं म्हणलं तर त्या माणसाचा इगो जागा होतो. मी एवढा मोठा असताना, मी असा असताना, मी तसा असताना माझं प्रकरण बाहेर काढलं म्हणून त्याचा इगो हर्ट होतो. आणि चांगलं काम करणाऱ्या लोकांवरती देखील अशा खोट्या केसेस दाखल होत्यात. एखादा चुकीचं काम करत असेल त्याच्यावरती केस दाखल व्हायला हरकत नाही, दाखल झाल्या तरी हरकत नाही, परंतु खरं काम करणाऱ्या लोकांवरती देखील खोट्या पद्धतीच्या केसेस दाखल होत्यात. हे भयान वास्तव महाराष्ट्रासमोर आलं पाहिजे. तर आज एवढंच, म्हणजे तुषार खरात यांना वेळीच न्याय मिळावा, तसंच त्या महिलेला न्याय मिळावा, तसंच अनेक जे काही पत्रकार आहेत त्यांच्यावर खोट्या नाटे गुन्हे दाखल होत असतील त्यांना देखील न्याय मिळावा, एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.